तर मित्रांनो, मी प्रणय जाधव स्वागत करतो आपल्या चॅनल मुंबई 3.0 इस्टेट्सवरती. आणि आज जी प्रॉपर्टी घेऊन आलो आहे ती असणार नेरळ स्टेशनपासून 10 मिनिटच्या वॉकिंग डिस्टन्सवरती. तर जिथे मी उभा आहे हा असणार आहे आपला ह्यूज असा लिव्हिंग एरिया. पाहू शकता तुम्ही किती स्पेशियस हॉल आहे हा. आणि त्यालाच लागून ही आपली मोठी अशी बाल्कनी तिथे पाहू शकता आपण. अशा प्रकारे इकडे तुम्हाला व्ह्यू भेटतोय. पुढे येतात आपण पाहतो मोठा असा किचन. किचन सुद्धा वॉल टू वॉल टाईल्स सोबत असणार आहे आणि ग्रेनाइट प्लॅटफॉर्म भेटणार आहे किचनला सुद्धा. आणि ही आपली किचनची बाल्कनी विथ सेम व्ह्यू. इथे तुम्ही ॲक्वागार्ड वगैरे लावू शकता, काहीच तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. वरती सुद्धा स्टोरेजसाठी जागा दिलेली आहे किचनला. आणि इकडे याचाच तुम्हाला कॉमन वॉशरूम सुद्धा भेटतोय आणि सेपरेट वॉशरूम सुद्धा भेटतोय. इथे कॉमन वॉशरूम असणार आहे विथ ड्राय स्पेस. इथे तुम्ही पाहू शकता ड्राय स्पेस सुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला जो वॉशरूम भेटलाय, टॉयलेट आहे, तो इंडियन कम्फर्ट सोबत असणार आहे ना. इथे तुम्हाला वेस्टर्न सोबत कॉमन वॉशरूममध्ये भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला जो कम्फर्टेबल वाटेल तिथे तुम्ही जाऊ शकता. आणि इथे पुढे येताच आपला 1 BHKचा बेडरूम असणार आहे. हा 1 BHK flat असणार आहे मित्रांनो. 588चा एरिया आहे हा. आणि पाहू शकता किती स्पेशियस रूम आहे. आणि समोरच आपल्या बेडरूमची बाल्कनी आहे. इथे देखील सेम व्ह्यू भेटणार आहे तुम्हाला. समोरच युक्ती टॉकीज वगैरे, फन स्क्वेअर, मॉल टाईप तुम्हाला रेसिडेन्शियल भेटणार आहे समोर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली एरिया असणार आहे समोरूनच आणि खाली पार्किंग सुद्धा दिलेली आहे. तर तुम्हाला ही प्रॉपर्टी बाय करण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर नक्कीच तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची साईट व्हिजिट बुक करू शकता. इथे लोन फॅसिलिटीज वगैरे सगळं काही करून भेटेल. तर योग्य प्रकारे तुम्हाला गाईड करून आपण फ्लॅट घेऊन देऊ. तर नक्कीच संपर्क साधा. धन्यवाद.